हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हं, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी पुण्यातून बोलते.
हां, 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 हां. नाव सांगायचंय?
हां. नाही नाही.
तुमचा देवीचा अनुभव होता ना मागे?
हो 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 हो.
हं, हं, हं.
हां. ह्यावेळी ना मी माझा मुलगा आहे ना अजिबात अभ्यास करत नव्हता. तो खूप हुशार होता.
हं, हं, हं.
तो अभ्यास करत नव्हता. मग मी त्याच्या आता सेमिस्टरसाठी नाही का स्वामींना बोलले की ह्याने चांगला अभ्यास करू देत म्हणून मी सातपारायण करेल सारामृताचे.
हं, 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 हं.
तर त्याने संकल्प केला, त्याचे पेपर चालू झाले आणि त्याने एवढे सुंदर अभ्यास केला.
हां. <chuckles>
64% होते त्याला. ह्या काल परवा रिझल्ट लागला, त्याला 90% मिळाले. आणि सगळ्या तो आत्ता थर्डला आहे.
कितवीला आहे तो? ओह! अच्छा.
आणि कसं इंग्लिश बोर्ड थोडा आपल्या मराठी मुलांना हेच जातो ना.
हां. कठीण जातं. बरोबर आहे.
हा. आणि त्याला 90% मार्क मिळाले आणि सगळ्या पेपरला एक्सलंट म्हणून नाही का. आणि त्याच्या टीचर्स पण खूप कौतुक करत होत्या की ओरल वगैरे पण छान दिले त्यांनी, बोलला वगैरे नाही का.
ओह! अरे वाह!
हा.
काय पाहिजे बघा.
हा. आणि आता इतका छान अभ्यास करतोय तो. छान प्रगती चालू आहे त्याची.
हो ना. <chuckles> अरे वाह, वाह!
हो. आणि म्हणजे तो आहे ना कंटिन्यू मोबाईल टीव्ही बघत होता आणि मारणार तर किती ना आपण बोलणार.
मारायचं नाही ते मुलांना.
हा, पण ते
प्रेमानेच सांगावं लागतं.
कधी कधी पेशन्स संपून जातात ना आपले पण.
<chuckles> हं, हं.
आणि एका खाजगी कामासाठी ना मी एक वर्षभरापूर्वी, मी तुम्हाला खूप संदर्भ नाही सांगत, पण एक हा, तर एका खाजगी कामासाठी ना आम्ही ऑफिसमध्ये एका खूप पैसे भरले होते आणि तिथल्या मॅडमशी आणि माझ्या मिस्टरांचे थोडेसे वाद झाले.
बरं. हं.
तर त्या मॅडमने थोडीशी खुन्नस धरली आणि आमचं काही काम होईनाच नाही का.
हं, हं.
ते हा, त्या बॉस बॉस चांगले होते, पण त्या मॅडम खूप त्रास देत होत्या.
अरे, अरे! हं, हं.
आम्हाला पोचूच देत नव्हते त्यांच्यापर्यंत. आणि मी ह्यासाठी केंजळे दादांना फोन केलता, तर ते म्हटले की तुमचे ते मॅडम पैसेच देणार नाही माघारी म्हणून नाही का, असे म्हटले.
हां. अरे, अरे!
मग मला खूप टेन्शन आलं. मग मी स्वामींपुढे रडले. स्वामींना म्हटलं की मला पैसे माघारी पाहिजेच नाही. दादा म्हणले ना पैसे माघारी नाही देणार. म्हणलं मला माघारी नाही पाहिजे, पण ज्या कामासाठी केले ते काम झालं पाहिजे.
हां. अरे वाह!
आणि म्हटलं तुम्ही अशक्य शक्य करताना म्हटलं तुम्हाला मला प्रचिती द्यायला लागेल या शब्दाची म्हटलं.
हं, हं.
आणि आम्हाला आहे ना तेव्हा घरातलं सुतक होतं, त्याच्यामुळे मी सेवा करू शकत नव्हते ना. तर मग मी काय म्हटलं स्वामींना, मी लांबूनच संकल्प केला हातावर पाणी घेऊन की मी तुमचं अशक्य शक्य करतील स्वामी, हे ना 11 माळी 108 वेळा असं नाही का लिहून काढेल लांब बसून आपल्या एका वहीवर.
हां, हां. हं. हं, हं. हो.
आणि मी संकल्प सोडला, एक दिवस केलं एक माळ वगैरे असं म्हणजे नाही का पेजेसवर लिहून झालं.
हं, हं. हं.
दुसऱ्या दिवशीच मला ऑफिसमधून फोन आला.
अरे! <chuckles>
आम्ही तिसऱ्या दिवशी भेटायला गेलो आणि गोकुळाष्टमीला आमचं ते काम झालं आणि आम्ही ऑफिसला गेलो.
हं.
आम्हाला कळलं की त्या मॅडम जॉब सोडून गेल्या होत्या.
अरे बघा.
हा, म्हणजे ज्या म्हणजे हे आडव्या येत होत्या ना आणि त्या खूप हा दुसरीकडे गेल्या त्या.
<chuckles> त्याच जॉब सोडून गेल्या. हां. हं.
आणि म्हणजे खूपच विचित्र होत्या थोड्याशा नाही का. आणि म्हणजे कसं त्यांच्या हातात असतं त्यामुळे ते थोडं नडवून पाहतात काही ठिकाणी नाही का.
अरे, अरे! हो, हो, हो. बरोबर.
हां. आणि अजून आम्ही जेजुरी माझे मिस्टर आहेत ना, मध्ये ना खूपच एक आमुष्या झाल्यानंतर आहे ना लय त्रास द्यायला लागले.
हं.
बरं आमचा आहे ना, माझ्या मुलाचा आणि माझा पूर्ण काटा काटा केला होता. अंगावर यायचे, भांडायचे, खूप त्रास देत होते.
अय्या! अरे!
मग आम्ही नाही, नाही, नाही.
ते ड्रिंक करायचे ते?
माळकरी आम्ही. पण ते थोडंसं हो, तसेच करायचे.
मग तरी पण?
त्यांना राग अनावर होतो हां, तापट स्वभाव.
तापट स्वभाव. हं.
आणि नाही विचित्रच वागत होते. आणि तर त्यांना थोडंसं बाहेरचं हे होतं. आम्ही केंजळे दादांना भेटायला गेलो.
अच्छा.
मग केंजळे दादांना सांगितलं.
हं.
मग केंजळे दादांनी ती पुरचुंडी उतरवून टाकायला सांगितलेली आम्हाला.
हां. काय होतं त्याच्यात?
5 शनिवार त्याच्यात ना उडीद थोडे, खडे मीठ, भीमसेनी कापूर आणि काळे हवरे तीळ आणि लवंगा असं थोडं थोडं घेऊन काळे 5 घेतल्या होत्या मी.
हं, हं. हं. हां. लवंगा किती?
5 खडे मीठ, 5 लवंगा, 5 उडीद असं आपलं अंदाजे नाही का.
हं, हं, हं.
आणि काळ्या कपड्यात ती छोटी पुरचुंडी करायची आणि 7 वेळा उतरायची आणि अगणीत टाकून द्यायची घराबाहेर नाही का.
हो. हं. हं, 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 हं.
तसं मग आम्ही ना त्यांच्यावरून केलं आणि माझ्या मुलावरून पण केलं. ते म्हटले घरात पण बांधा चौकटीला वरतून नाही का आतून.
अच्छा. हां, हां.
आणि हां, केलं आणि ते केल्यावर मग ते शांत आले. नाहीतर आहे ना ते मला म्हणायचे तुला मारून टाकीन असं करेन. मुलाला पण म्हणत होते.
अरे, अरे!
इतके ते हे करत होते.
मग ती पुरचुंडीच दरवाजाला बांधली का?
आणि ते पुरचुंडी दरवाजाला पण बांधली, एक घरात फिरवली असे सगळीकडे घड्याळाच्या दिशेने अशी नाही का घरातून आणि हां, देवापुढे ठेवली आधी आणि मग फिरवली आणि ती जाळली आणि त्यांच्या अंगावरून पण हे करतो.
हं, हं. हो, हो. हं.
मग आता आम्ही दर अमावस्या आली ना, दर अमावस्याला पण तसं करतो.
हं. हां, करायचंच का?
उतरून हां, हां.
हं.
आणि आम्ही जेजुरीला आम्ही खूप वर्ष झालं आमचं जाणंच नव्हतं झालं. आणि मिस्टर काय करायचे, थोडेसे त्यांना मानसिक त्रास आहे, मग ते बाहेर गेले ना, त्यांच्या मनासारखं नाही झालं की ते लय विचित्र वागवायचे आम्हाला.
हं, हं, हं. हं.
मग किती पण माणसं असू दे, त्यांनी मला अक्कलकोटमध्ये पण म्हणजे खूप त्रास दिला होता नाही का, सगळ्या माणसं बघत होते.
अरे, अरे, अरे! हं.
मग मी स्वामींपुढं म्हटले, बाहेर कोणासंग जायचं म्हणलं, नवऱ्यासंग जाणार ना आपण, हे तर आम्हाला अशा वागवतात बाहेर गेल्यावरती. तर मग मला भीती पण वाटते नाही का, त्यांनी अक्कलकोटमध्ये मला ढकलाबुकली केली होती अशी नाही का.
हं. अरे, अरे, अरे!
हां, 50 ते 60 लोकं माझ्याकडे बघत होते. एवढा तमाशा केलता.
आई गं!
असंच काय झालं की आपलं नाही का चिडचिड करायचे.
हं, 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 हं.
मग स्वामींना म्हटलं आता घरात नाही घरातलं कुटुंब पाहिजे ना कुळदेवतेच्या दर्शनाला. तर म्हटलं हां, मग मला खूप टेन्शन आलं होतं.
बरोबर.
मग मी स्वामींपुढं म्हटलं की प्लीज म्हटलं तुम्ही चला आमच्या संग, आमचं व्यवस्थित देवदेव होऊ द्या नाही का.
<chuckles> हो.
आणि आम्ही मग सकाळी गेलो, मी गपचूपच होते.
हो.
ते जरा म्हणजे मी एकदम मुलाला पण तोंड दाखवूनच म्हणलं गपचूप बस नाही का. मग आम्ही तिथं गेलो, आमचं टाक घेऊन गेलो आणि व्यवस्थित तळी भंडारा झाला आणि ते 5 लिंगाचं शिवलिंग आहे तिथं अभिषेक झाला.
<chuckles> अरे वाह!
सगळं इतकं छान म्हणजे देव-देव झालं, जागरण गोंधळ केला आम्ही तिथं नाही का.
अरे वाह!
हां, डोंगरावरती घरी आलो आणि ह्यांनी आम्हाला दुपारी घरी सोडलं आणि ते कामावर निघून गेले.
अरे वाह!
आणि आणि मग मी माझं किचनचं दार उघडलं मागचं, तर आहे ना तिथं आहे ना एक मोठा साप दिसला मला.
अरे बापरे!
तर आहे ना मला झुरळ जरी दिसलं तरी मी खूप ओरडते खूप.
हं.
इतकी भीती वाटते मला, म्हणजे मला जनावरांची खूप भीती वाटते.
हां, हां.
आणि पण मला त्या सापाची अजिबात भीती नाही वाटली नाही का.
हो ना.
म्हणजे मी कॅमेरा घेऊन त्याच्या मागे त्याचा फोटो काढत होते.
अय्या! <laughs> बापरे!
आणि हां, तो असा उजवीकडून आला, माझ्यासमोर थोडासा थांबला आणि निघून गेला तो. आणि मला असं वाटलं की जसं नाही का खंडोबाने दर्शनच दिलं नाही का.
दर्शन दिलं. हो.
कारण आपल्याला भीती वाटली.
हो.
मला काहीच वाटलं नाही. मी माझ्या मुलाला बोलवलं, म्हणलं बघ बाळा साप आलाय नाही का.
<laughs>
आणि हां, निघून गेला. आणि आमचं जिथं आम्ही घरी येऊन सुखरूप आलो, सगळं व्यवस्थित छान झालं, म्हणलं स्वामी आपल्या बरोबर होते.
हो ते खरंय, खरंय.
हां, आणि ना छोटे मोठे तर खूप अनुभव आहेत, खूप आहेत.
आणि मिस्टर शांत झालेत का ताई मग आता?
हां, हां, शांत झाले ते. पुरचुंडी उतरवून टाकली ना तेव्हापासून शांत झाले.
हां, हां.
आणि हां, आणि आम्ही नवीन घरात राहायला आल्यापासून तर म्हणजे खूपच म्हणजे आमचं हे वास्तू बदलली तसे छानच वाटतंय आम्हाला.
अरे वाह! अजून छान-छान होईल.
मी मागे तुम्हाला म्हणलं स्वामींच्या आशीर्वादाने आमचं नवीन घर झालं.
हो, हो.
मी मागे अनुभव शेअर केला होता ना.
हं, हं, हं. हो. मी शेअर करते हां ताई.
हां. हां, हां, ठीक आहे.
हां, श्री Swami Samarth ताई.
Thank you. Shri Swami.